नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कसे हिंदुत्व विरोधी होते, हे कसे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विरोधक होते, हे दाखवण्याचा आटापिटा काही विशिष्ट मंडळी करताहेत. पण हे नुसतंच प्रचार करतात, तशा प्रकारचा पुरावा ते कुठलाच दाखवत नाहीत. बाबासाहेब हिंदुत्वाच्या विरोधात बोललेत त्याचे पुरावे नाहीत. बाबासाहेब आंबेडकरांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विरोधात वक्तव्य केलंय त्याचे कुठेही पुरावे नाहीत. उलट जे घडलंय ते बाबासाहेब आंबेडकरांना संघाविषयी किती आपलेपणा वाटत होता हे दाखवणारे पुरावे मात्र आहेत. 2 जानेवारी 1940 या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कराडच्या प्रवासावर होते. त्या प्रवासामध्ये ते कराडच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेमध्ये गेले. तिथे त्यांनी शाखेवर एक छोटेखानी भाषण केलं. भाषण करताना त्यांनी असं म्हटलं की संघासोबत माझे काही मतभेद आहेत, पण तरी देखील मी संघाकडे आपलेपणाच्या भावनेने पाहतो. याची बातमी 9 जानेवारी 1940च्या केसरीमध्ये छापून आलेली आहे. त्या व्यतिरिक्त स्वतः बाबासाहेबांनी चालवलेल्या जनता या नियतकालिकाच्या 20 जानेवारी 1940च्या अंकामध्ये त्याची बातमी आलेली आहे. त्या बातमीत म्हटल्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब असं म्हणाले की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला आवश्यक तेव्हा मदत करण्याची माझी तयारी आहे, असं ते म्हणाले. या सगळ्याच्याही आधी 1939 साली पुण्याच्या संघाच्या संघशिक्षा वर्गाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भेट दिली. त्यावेळी त्यांच्यासोबत संघाचे संस्थापक डॉक्टर हेडगेवार देखील होते. त्या ठिकाणी त्यांनी संघशिक्षा वर्गामध्ये उपस्थित असलेले संघाचे स्वयंसेवक हे कुठल्याही जातीपातीचा भेद न पाळता, जातीपातीचा विचार न करता कसे एकमेकाशी मैत्रीचा व्यवहार करतात, एकमेकात मिसळून खातात, एकत्र कसे राहतात याच्यानं ते प्रभावित झाले. याचा उल्लेख त्यांच्याच पक्षाचे खासदार बाळासाहेब साळुंखे यांनी बाबासाहेबांच्या आठवणींचं त्यांचं एक पुस्तक आहे, आमचे साहेब अशा नावाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आठवणी असलेलं चरित्र वजा एक पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. त्या पुस्तकामध्ये बाबासाहेबांनी संघशिक्षा वर्गाला जी भेट दिली त्याचा उल्लेख आहे, फोटो देखील आहेत. त्यामुळे विनाकारण बाबासाहेब कसे हिंदुत्व विरोधी होते, बाबासाहेब कसे RSSचा विरोध करत होते आणि बाबासाहेबांचं नाव घेत घेत RSS कसा बंद केला पाहिजे असा प्रचार करणारे बाबासाहेबांचेच अनुयायी किंवा आजचे बाबासाहेबांचे वंशज हे किती चुकीचा प्रचार करतायत हे लक्षात यावं म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. हा विषय जर आपल्याला पटला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. आपला अभिप्राय या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि चॅनेलचे सबस्क्रायबर बना ही विनम्र विनंती.